सातपुड्याचा घाट या काव्यसंग्रहाचे कवी आहेत डॉक्टर शंतनू रसे, शान सम्राट. यातील एक प्रेम कविता, कशाला? एका गंधासाठी प्राजक्ताची आस कशाला? एका गंधासाठी प्राजक्ताची आस कशाला? तुझ्या प्रशंसेसाठी शब्दाची रास कशाला? तुझ्या प्रशंसेसाठी शब्दाची रास कशाला? आठवणीचे व्योम तुझ्या बारा महिने दाटले. आठवणीचे व्योम तुझ्या बारा महिने दाटले. प्रेम बरसविण्याखातर श्रावण मास कशाला? अणुरेणूतून सृष्टीच्या आपुल्या प्रेमाची साथ. अणुरेणूतून सृष्टीच्या आपुल्या प्रेमाची साथ. नाद गुंजाया त्याचा फक्त आकाश कशाला? नाद गुंजाया त्याचा फक्त आकाश कशाला? श्वसनक्रिया सारी तुझ्या नावाच्या ठोक्यावर. श्वसनक्रिया सारी तुझ्या नावाच्या ठोक्यावर. मग व्यक्त तुला करायला फक्त श्वास कशाला? मग व्यक्त तुला करायला फक्त श्वास कशाला? दूर असूनही आपण कायम राहतो जवळ. दूर असूनही आपण कायम राहतो जवळ. मग हुजुरे आपले हवे आसपास कशाला? मग हुजुरे आपले हवे आसपास कशाला? या अनुरागाच्या वेशात नटून आपण बसलो. या अनुरागाच्या वेशात नटून आपण बसलो. मग प्रेम सांगण्यासाठी विशिष्ट लिबास कशाला? मग प्रेम सांगण्यासाठी विशिष्ट लिबास कशाला? गिरफ्त आहोत आपण हृदयात आसपास. गिरफ्त आहोत आपण हृदयात आसपास. मग अनुप्रीतीसाठी हा कारावास कशाला? मग अनुप्रीतीसाठी हा कारावास कशाला? या सामान्यतेसाठी पसंत आपण केले. या सामान्यतेसाठी पसंत आपण केले. उगाच कशाला सांगायचे आपण खास कशाला? उगाच कशाला सांगायचे आपण खास कशाला? एका गंधासाठी प्राजक्ताची आस कशाला? अन तुझ्या प्रशंसेसाठी शब्दाची रास कशाला? शब्दाची रास कशाला?